कायदा पारित होत नाही तोपर्यंत दररोज रास्ता रोको आंदोलन. संघर्षयोद्धा manojjarange Patil यांना पाठिंबा व सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत कायदा सरकार जोपर्यंत पारित करणार नाही तोपर्यंत माढ्यात आज दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीसपासून छत्रपती शिवाजी चौकात दररोज सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन माढा पोलीस स्टेशनला सकल मराठा समाज माढा यांच्या वतीने देण्यात आले असून आजपासून या आंदोलनाची सुरुवात करण्यात आली आहे. आज माढ्यात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
की येणाऱ्या निवडणुकामध्ये आपण सर्वांनी संविधानाच्या आदेशानुसार, संविधानानुसार आपल्याला हक्क आहे, तर सगळ्यांनीच फॉर्म भरायचे, जेणेकरून या सरकारला की त्या मशीनमध्ये किती बॅलेट पेपर किंवा किती कुणाचे चिन्ह लावायचे, कसे लावायचे, काय करायचे ह्याचा विचार मोठा पडला पाहिजे. म्हणून जो जेणेकरून सगळं सर्वांना फॉर्म भरता येईल तेवढे फॉर्म भरून या सरकारची खरंच त्यांना जाणीव करून दिली पाहिजे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आपण, नाहीतर मग मराठा समाज कुठल्याही प्रकारचं आपल्याला इलेक्शन किंवा मत मत मतदान करू देणार आहे. आणि येणारा खासदारकीचं जे इलेक्शन आहे त्याच्यात त्यांना पुढे पुढे तारखा द्याव्या लागतील, हा एक पेच निर्माण करायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी या बॅलेट फॉर्म भरायचे, इलेक्शनला उभं राहायचे आणि जास्तीत जास्त लोकांनी फॉर्म भरून उभा राहण्याचा प्रयत्न करायचा.